ऐतिहासिक निर्णयाद्वारे केंद्र सरकारने सहकारी संस्था, शेतकरी, ग्रामीण उद्योगांवर थेट परिणाम करणाऱ्या आणि देशातील दहा कोटीपेक्षा जास्त दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणाऱ्या मुख्य बाबींच्या वस्तू आणि सेवा करात जीएसटी व्यापक कपात करण्याची घोषणा केली आहे. या सुधारणांमुळे सहकार क्षेत्र मजबूत होईल, त्यांची उत्पादने स्पर्धात्मक होतील, त्यांच्या उत्पादनांची मागणी वाढेल तसेच सहकारी संस्थांचे उत्पन्न वाढेल. यामुळे ग्रामीण उद्योजकतेला चालना मिळेल, अन्न प्रक्रिया क्षेत्रातील सहकारी संस्थांना प्रोत्साहन मिळेल आणि लाखो कुटुंबांना आवश्यक वस्तूंची परवडणारी उपलब्धता सुनिश्चित होईल. जीएसटी दर कपातीमुळे शेती आणि पशुपालन क्षेत्रातील सहकारी संस्थांना फायदा होईल, शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन मिळेल तसेच लहान शेतकरी आणि एफपीओना फायदा होणार असल्याचे भारतीय जनता पार्टीची रविवारी सप्टेंबर चौदा रोजी शहरात पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळी भाजपचे प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी सांगितले आहे.
शेतीसाठी कशा पद्धतीने हा जीएसटी कर प्रणाली लागू होणार आहे आणि कसा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे?
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये लाल किल्ल्यावरून जे भाषणामध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधला होता, त्याच्यामध्ये कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्न आपण करतो आहोत आणि ते लवकरच आपल्याला दिसेल असं सांगितलं होतं. त्यानुसार पंधरा ऑगस्टला भाषणामध्ये बोलल्यानंतर ताबडतोब तीन तारखेला जीएसटी परिषदेची बैठक आपल्या देशाच्या अर्थमंत्री या जीएसटी परिषद अध्यक्षा निर्मला सीतारामन आणि सगळे केंद्र आणि राज्यातले अर्थविषयक असलेले सगळे सन्माननीय पदाधिकारी या सगळ्यांची जी जीएसटी परिषद आहे त्यांची ताबडतोब तीन सप्टेंबरला बैठक झाली आणि तीन सप्टेंबरच्या बैठकीमध्ये जे जीएसटी कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्याकरता जे आमूलाग्र बदल केलेले आहेत, अठ्ठावीस टक्क्यावरून जीएसटी अठरा टक्क्यापर्यंत आणलेला आहे, अठरा टक्क्याचा जीएसटी बारा, बारा टक्क्याचा पाच टक्क्यापर्यंत, आणि काही ठिकाणी तर वैद्यकीय सेवांमध्ये कर करमुक्त अशी सेवा निर्मिती अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं शेतीविषयक उत्पादनामध्ये जे सांगितलेलं आहे की रसायनाच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्या अवजारांच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्यावरचा जीएसटी कर कमी केल्यामुळे शेतीच्या याच्यामध्ये ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या एफपीओ आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे, या सगळ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि शेती मालालाच फरक पडल्यामुळे आपोआपच त्याच्यावर निर्धारित जे इतर उत्पादन आहेत त्याच्या जोडीला जे गोवंशाची दुधाचा विषय आहे तर दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा जो कर प्रणालीमध्ये जीएस जीएसटी कमी झालाय, देशातल्या जवळपास दहा कोटीपेक्षा जास्त दूध उत्पादकांना याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे दुधापासून निर्मित निर्मिले जाणारे जे पदार्थ आहेत त्या मग उदाहरणार्थ पनीर असतील, चीज असेल, वेगवेगळे विषय असतील, त्याच्यावरचा कर कमी होणार आहे. त्याच्यामुळे उत्पादन वाढीवरती परिणाम त्याचा होईल, त्याच्या मागणीवरती परिणाम होईल आणि स्पर्धा वाढेल आणि एक चांगलं हेल्दी असं वातावरण सगळ्या याच्यामध्ये होईल. लोकांच्या साठी ज्या ज्या म्हणून गरजा काही कमी भागत असतील त्यावेळेला जास्त वेळ, आता पैशांची बचत होऊन त्याच्यामध्ये काही आणखीन गरजा त्याच्यामध्ये भागणार आहेत. शेतीच्या विषयामध्ये अमोगला आमूलाग्र असे बदल त्या ठिकाणी सांगितले की जे अवजारं लागत असतील, पूर्वी ट्रॅक्टर लागायचा आहे, ट्रॅक्टरला अठ्ठावीस टक्के जीएसटी होता, तो आता अठरा टक्क्यापर्यंत येऊन जाईल. त्याच्यामुळे जे असे अनेक विषय होतील ते सगळ्यांना पूरक ठरणार आहेत. एक मोठा असा क्रांतिकारी बदल म्हणजे खरं तर जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आर्थिक समस्या असताना कोरोना काळाचा मुकाबला करून भारत आता आपण तिसरी महासत्ता होण्याच्या दिशेने जाताना, तिसरी आर्थिक सत्ता जगाची होण्यासाठी प्रयत्न करत असताना, आत्मनिर्भर भारत होत असताना या सगळ्या वातावरणाचा, या सगळ्या परिस्थितीचा आपल्याला उपयोग होणार आहे. एका बाजूला देशाच्या आजूबाजूचे सगळे शेजारी देश आहेत, मग ते लंका असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, परवाचा नेपाळ असेल, ह्या सगळ्यामध्ये अशांतता आणि वेगवेगळे वातावरण असताना आपण भारतामधले समाज जीवन आणि भारतातलं अर्थकारण, भारतातलं सगळं एकंदरीत व्यावहारिक बाजू, भारतातली कर प्रणाली ही एका चांगल्या ठिकाणी आणण्यासाठी आपण यशस्वी होतोय. आणि त्यामुळे आपण भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी काळामध्ये जो एक संकल्पित झालेलो आहे की आम्हाला भारताच्या स्वातंत्र्याच्या शताब्दीला आत्मनिर्भर आणि विकसित भारत करायचा आहे, तर तो फक्त राजकीय स्तरावरती किंवा देशाच्या स्तरावर न, तो प्रत्येक माणसाच्या घरात विकसित आणि आत्मनिर्भरतेची बीजारोपण या निमित्तानं होणार आहे.
जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि बऱ्याच काळापासून अहिल्यानगरचे भारतीय जनता पार्टीचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलंय असे लक्ष्मणजी सावजी या बैठकीसाठी, या पत्रकार परिषदेसाठी आज आपल्या नाशिकहून आलेत. त्यांचंही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. त्यांच्या त्यांच्यासोबत आमच्या प्रसिद्धी विभागाचे बोरसेजी, गोविंद बोरसेजी हेही नाशिकवरून आलेले आहेत. त्यांचंही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. या बैठकीसाठी अहिल्यानगर शहर, अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दिलीप भालसिंग, सुनील रामदासी, महेश नामदे, निखिल वारे, ज्योती दांडगे, सुभाष दुधाडे, अमोल भंगडे, बाबासाहेब सानप, रामदास आंधळे, आनंद देसाई, राजेंद्र काळे, शेखर करमाळे, गणेश भालसिंग, गणेश पालवे, हनु गावडे, शशांक कुलकर्णी, महेश गुगळे, हर्षल बोरा, नीरज राठोड यांसह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे.